जालन्यामध्ये आज ओबीसी भटक्या विमुक्तांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर एक भव्य मोर्चा काढला जाणार आहे. Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढला जाणार आहे. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि दुपारी 12 वाजता हा मोठा भव्य दिव्य असा मोर्चा निघणार आहे. त्यानंतर अंबड चौफुली इथे या मोर्चाचा समारोप होणार आहे. ते Prakash Ambedkar उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन करतील. मोठ्या प्रमाणात असा हा मोर्चा असणार आहे. अनेक मोर्चेकरी यामध्ये सहभागी होतील आणि त्या दृष्टीने सगळी तयारी सुरू झालेली आहे.
जालन्यात आज भटके विमुक्त आणि ओबीसीच्या वतीनं भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे. साधारणतः दुपारी 12 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघणार आहे आणि आपण जर पाहिलं तर सध्या शहरातील अंबड चौफुली भागामध्ये याच ठिकाणी Prakash Ambedkar यांची सभा पार पडणार आहे आणि त्याच्यासाठीची ही जी तयारी आहे ती आता या ठिकाणी सुरू आहे. दुपारी 12 वाजता शहरातील गांधी चमन पासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघेल आणि या मोर्चामध्ये ओबीसी नेते नवनाथ वाघमारे हे सुद्धा असणार आहेत. आपण जर पाहिलं तर या मोर्चाच्या माध्यमातून अनेक मागण्या केल्या जाणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत जो हैदराबाद गॅझेटचा GR राज्य सरकारने काढलेला आहे तो GR रद्द करण्यात यावा, ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी थांबवावी अशा प्रकारच्या मागण्या ज्या आहे या मोर्चाच्या माध्यमातून केल्या जाणार आहे. त्यामुळं आता या सभेमध्ये Prakash Ambedkar काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Nitesh Mahajan, Zee Media, Jalna.
Zee 24 Taas.